प्रीत जडली हृदयी भाग 28. मागील भागात. काय सांगतोस? तुषार दिल्लीला गेला. आता माझा गेम सुरू झाला. HR Kavya, आता तुला कोण वाचवणार? एक व्यक्ती फोनवर बोलत जोरजोरात हसत होती. आता पुढे. 2 दिवस झाले तुषार दिल्लीला गेला होता. काव्या तिचं ऑफिस जॉईन करत होती. तुषार नसल्यामुळे तिला प्रोजेक्ट, मीटिंग, रिपोर्ट सगळं काही चेकआउट करावं लागायचं. त्यात ती नवीन असल्यामुळे तिची धावपळ व्हायची. पण तिचं टॅलेंट तिला नेहमी सुरक्षित ठेवत होतं. सगळं काही ती तो नसतानाही अगदी व्यवस्थित हँडल करत होती. ऑफिसमध्ये तिची इमेज वाढली होती. त्यात तुषार सर नसल्यामुळे काही डिसिजन ती स्वतः घेत होती. कधी अडचण आली तर अनन्या तिला मदत करायची. असाच एक दिवस काव्या तिच्या केबिनमध्ये काम करत बसली होती. ती सगळं काम मन लावून करायची. तुषारने तिच्यावर पूर्ण कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी टाकली होती. तिला त्याचा विश्वास तुटू द्यायचा नव्हता. म्हणून ती अगदी तल्लखपणे आणि वेगाने काम करायची. आज ती काम करत असताना अचानक तिच्या केबिन समोरून कोणीतरी तिची नजर चुकवून गेल्याचं तिला जाणवलं. कोण? कोण आहे तिथे? तिने आतून आवाज दिला, पण काहीच रिस्पॉन्स मिळत नसल्यामुळे ती तिच्या केबिनमधून बाहेर आली. तिने त्या दिशेला डोकावून पाहिलं, कोणीच दिसलं नाही. समोरून पिऊन हातात काही पेपर घेऊन जात होता. तू इथे कोणाला पाहिलंस का? म्हणजे मला कोणीतरी माझ्या केबिन समोरून माझी नजर चुकवून जाताना मला दिसलं, म्हणून विचारते. काव्याने त्या पिऊनजवळ चौकशी केली. नाही मॅम, मी इथेच आहे. मला तरी कोणीच दिसलं नाही. पिऊन तिच्या समोर येऊन थांबला. I think आपल्याला भास झाला असेल, काव्या मनात बोलली आणि तिने त्या पिऊनला तिथून जायला सांगितलं. ती पुन्हा तिच्या केबिनमध्ये जाऊन कामाला लागली. इकडे तुषार वेगवेगळ्या डीलमध्ये डिस्कस करत होता. दिल्ली प्रोजेक्ट हे त्याचं ड्रीम होतं. त्याला त्याची एक ब्रांच दिल्लीमध्ये पण ओपन करायची होती. त्यासाठी तो दिवसरात्र काम करत होता. त्याला ते काम लवकर पूर्ण करून वापस पुण्याला यायचं होतं. त्याचा काव्यावर विश्वास होता. त्याची एवढी मोठी कंपनी मॅनेज करणं काही सोपं काम नव्हतं. तरी पण त्याला जास्त रिस्क घ्यायची नव्हती. जेव्हा जेव्हा तो त्याचं ऑफिस सोडून इम्पॉर्टंट कामानिमित्त बाहेर जायचा, तेव्हा तेव्हा काही ना काही घोळ ऑफिसमध्ये व्हायचा. कारण साक्षी या संधीचा फायदा उचलत असायची. पण आता ती कंडिशन नव्हती. आता त्याने काव्याला विचार केलं होतं आणि त्यामुळे त्याला जास्त काळजी वाटू लागली होती.
काळजी त्याला त्याच्या ऑफिसची नव्हतीच. काव्या असताना सर्व नीट असणार एवढं त्याला तिच्यावर ट्रस्ट होता. पण काळजी त्याला काव्याचीच वाटायची. कारण जर कोणाला समजलं की तो बाहेरगावी आहे तर कदाचित काव्यावर हमला होऊ शकतो. त्यात ती जखमी पण होऊ शकते. तुषारला रात्री झोप येत नव्हती. काहीही झालं तरी आपण तिच्या प्रेमात नक्कीच पडलो आहोत ही गोष्ट त्याला माहीत होती. तिला काही होईल याची तो कल्पनाही करू शकत नव्हता. नो नो, माझं काम झालं की मी उद्या रात्रीच येथून पुण्याला जाणार. मी आणखी वेळ वाट पाहू शकत नाही. त्याने मनात ठरवलं आणि झोपायचा प्रयत्न केला. त्याने डोळे बंद केले तसं काव्याचा चेहरा त्याच्या समोर आला. त्याने पटकन डोळे उघडले. तो त्याच्या रूममध्ये होता. रूममध्ये हलकी झिरोची लाईट ऑन होती. त्या अंधारात त्याला काव्या आठवली. तिचा गोरापान गळा आणि त्या दिवशी पाहिलेला तिचा कॉलरबोन आठवला. त्याच्या ओठांवर नकळत एक स्माईल पसरली. आता मात्र त्याला काहीतरी सुचलं आणि त्याने त्याचा फोन ओपन केला. काव्या तिच्या रूममध्ये बेडवर झोपली होती. तिच्या हातात तुषारने दिलेली हार्डडिस्क होती. खूप वेळ ती त्या हार्डडिस्कला पाहत बसली होती. तिला त्या दिवशीचा प्रत्येक प्रसंग आठवला आणि ती अंग अंग शहारली. ओठांवर एक नकळत गोड स्माईल पसरली. नकळत तिचा हात तिच्या कॉलरबोनवर गेला. When you cry, your collarbone looks so beautiful. Seeing it makes me want to kiss it. तुषारचे ते वाक्य तिला पुन्हा आठवलं आणि तिने त्याला मनात फील केलं. तसा तिचा श्वास फुलला. हृदय जोरजोरात धडकत होतं. डोळ्यांच्या कोपऱ्यातून अश्रूंनी वाटा केल्या. आपण त्याच्या प्रेमात पडलोय, आपल्याला त्याच्याविषयी फील व्हायला लागले. तिला आता भीती पण वाटू लागली आणि तो हवा हवासा पण वाटू लागला. तिने तिच्या बाजूची उशी जोरात छातीशी कवटाळून धरली आणि काही वेळाने ती शांत झाली तशी फोनवर मेसेज टोन पडली. तिने तो मेसेज ओपन केला. Hi dear my Barbie doll, how are you? Sorry, तुझी झोपमोड केली, पण खरं सांगू, मला झोपच येत नव्हती. सारखं तुझीच आठवण येते जान. आता मी बेडवर एकटाच पडून आहे, पण डोळे मिटले की तुझाच भास होतोय. आज माझ्या स्वप्नात ये आणि माझ्या श्वासात मिसळून जा. गुड नाईट काव्या, आज माझं मन तुझ्या मिठीतच झोपून इच्छित आहे. Your boss. Boss नाव ऐकून काव्याची झोपच उडाली. तिने मेसेज वाचून मोबाईल तिच्यापासून दूर बेडवर फेकला. एवढ्या दिवसात ती त्याला विसरून गेली होती, पण आज तो काही वेगळंच बोलत होता. नो नो काव्या, हा बॉस तुझा नाही. तुझ्या तर मनात फक्त तुषार सरांसाठी फिलिंग्स आहेत. तिने त्या बॉसला मनातच 10-5 शिव्या घातल्या.
आणि तशीच पांघरून तोंडावर ओढून झोपी गेली. दुसरा दिवस उजळला. केतूने तिचं आवरायला सुरुवात केली होती. तिने बेडवरील काव्यावर नजर टाकली. काल रात्री उशिरा झोपल्यामुळे काव्या मॅडम तशाच झोपल्या होत्या. काव्या, काव्या उठ ना, आज सुट्टी आहे का तुला? केतूने काव्याला उठवलं. काव्याने मस्त आळोखे पिळोखे दिले. तिने समोर केतूकडे पाहिलं. गुड मॉर्निंग केतू, तू गेली नाही का अजून? काव्याने बेडवर पडूनच विचारलं. हे बघ, निघतेच आहे. 8 वाजलेत, मला जायला हवं. तू उठ, काहीतरी खाऊन घे, केतू म्हणाली. काव्या उठून बसली. केतूने तिला बाय केलं आणि ती निघून गेली. काव्याने खिडकी ओपन करून पाहिलं. बाहेरील वातावरण मस्त दिसत होतं. तिने खिडकीतून बाहेर डोकावण्याचा प्रयत्न केला. थंड हवा तिच्या चेहऱ्याला जाणवली. राणी, रवी, रंजिताताईंनी आवाज दिला तसं डायनिंग टेबलवर बसलेले दोघेही त्यांच्याकडे पाहू लागले. रंजिताताई पण बोलत बोलत त्या दोघांजवळ येऊन खुर्चीवर बसल्या. काय झालं मॉम, आज खूप खुश दिसत आहेस? रवीने राणीकडे पाहत विचारलं. राणीने पण त्याला हसून प्रतिसाद दिला. अरे, आज सकाळी इंडियावरून सुशीलाचा फोन आला होता, रंजिता खुश होऊन म्हणाली. काय म्हणाली मावशी, सगळं ठीक आहे ना? रवी म्हणाला. हो, ठीक आहे रे. ती म्हणत होती राणी आणि रवीला पाठव इंडियामध्ये, रंजिताताई म्हणाल्या. मग तुझी काय इच्छा आहे मग? जा, जाऊन भेटून ये. मी आणि तुझे डॅड इथेच थांबतो. घरी पण लक्ष द्यायला हवं ना, रंजिताताई म्हणाल्या. मग पण तुषार आता दिल्लीला गेलाय. तो आल्यावर जातो आम्ही, त्याची पण भेट होईल. तोवर माझं ऑफिसचं काम पूर्ण करतो, रवी म्हणाला. हो, कर. नंतर तुला एका आठवडा तिकडेच घालवायचा आहे, रंजिताताई म्हणाल्या. मॉम, एक वीक? अरे तिथे तुझी मावशी नाही फक्त, तुझे आजी आजोबा पण आहेत ना, त्यांनाही ये की भेटून. आणि राणीच्या घरी म्हणजे तुझ्या सासरवाडीला पण ये की जाऊन, रंजिताताई म्हणाल्या. तसं राणीने चमकून त्यांच्याकडे पाहिलं. अगं किती दिवस झाले तू रशियाला येऊन, तुलाही तुझ्या आई वडिलांना पाहायची इच्छा होत असेल ना? राणीला आज रंजिताताईंचं कुतूहल वाटू लागलं. रवीने राणीकडे पाहिलं. तिने मानेनेच होकार दिला. ठीक आहे मग, मी तुषारशी कॉन्टॅक्ट करेल. बरं, निघतो मी, आज ऑलरेडी लेट झालोय. रवी ऑफिसला जायला उठला. त्याने राणीकडे पाहिलं. राणी रंजिताताईकडे पाहून त्याला खुणावत होती. रंजिताताईंनी ते पाहिलं आणि त्या गोळी खायचं निमित्त करून त्यांच्या खोलीत निघून गेल्या. त्यांना त्यांच्या खोलीत गेलेल्या पाहून रवी आणि राणी एकमेकांकडे बघत गालात हसले. रवी राणीच्या जवळ गेला. राणीच्या चेहऱ्यावर आज खूप तेज दिसत होतं त्याला. माहेरी जायला भेटणार त्याचाच आनंद ओसंडून वाहत होता चेहऱ्यावर. रवीने राणीच्या कपाळावर किस केलं.
राणीने तिचे बंद झालेले डोळे उघडले. रवी अजूनही ऑफिसला जायला वळत नव्हता. जाव ना आता, नाही का होत उशीर? राणीने रवीच्या छातीवर एक हात ठेवून त्याला तिच्यापासून दूर ढकललं आणि ती पळत घरात निघून गेली. रवीने त्याच्या केसातून हात फिरवला आणि हसत तो ऑफिसला जायला निघाला. राणी धावत तिच्या खोलीत आली. तिने तिचा फोन हातात घेतला आणि ती धावत घरामागील गार्डनमध्ये गेली. तिथे ती झुल्यावर बसली. आज खूप खुश होती ती. फायनली आता ती तिच्या आई वडिलांना भेटायला उत्सुक होती. तिने ही गुड न्यूज सर्वात अगोदर काव्याला द्यायचं ठरवलं. इकडे तुषारने त्याला दिल्ली प्रोजेक्ट कंप्लीट केला होता. त्याने त्याचे न्यू ब्रांच दिल्लीमध्ये ओपन केली होती. आज खूप खुश होता तो. खूप दिवसापासून त्यानं हे ठरवलं होतं. All the best Desai sir. In future तुमचा प्रोडक्ट टॉप वनवर असेल. तुमच्या कष्टाचं हे फळ आहे, जॉन तेथील स्टाफ तुषारला म्हणाला. Thank you. तुषारने त्याला शेक हँड केला, पण त्याची नजर कोणाला तरी शोधत होती. सर, तुम्ही कोणाला तरी शोधताय का? जॉनने तुषारला विचारलं. मिस्टर विक्रम दिसत नाहीत. तुषारने त्याच्या चारही बाजूला वळून पाहिलं. त्याने अगोदर त्याची भेट घेतली होती, त्यामुळे त्याचं काम पूर्ण झालं होतं. Oh, I am sorry sir. तुम्हाला सांगायचं मी विसरलोच. ते तुम्हाला भेटायला येणार होते, पण काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांनी तुम्हाला रात्री वेदांत हॉटेलवर जेवणासाठी बोलवलं आहे. तुमच्या या सक्सेसवर खुश होऊन ते हे पार्टी देत आहेत, जॉनने एका दमात सांगितलं. ओह या शुअर. तुषारने त्याच्या डोळ्यावर गॉगल चढवला. तो तेथून बाहेर पडला आणि त्याच्या रूमवर गेला. 3 दिवसासाठी त्याने स्वतःसाठी एक लॉजवर रूम बुक केली होती. आज रात्री वेदांत हॉटेलमध्ये डिनर करून तो रिटर्न पुण्याला येणार होता. साक्षीने त्याच रात्री कोणाला तरी फोन केला. उद्याचं प्लॅनिंग माहीत आहे ना तुला? सगळं नीट झालं पाहिजे. कोणालाच डाऊट नाही आला पाहिजे. तर मग मैत्रिणींनो, कशी वाटते कथा? काय होईल पुढच्या भागात? कशी रिॲक्ट करेल साक्षी? कशी वाचेल काव्या साक्षीच्या तावडीतून?